मी अभिजित बंडू पळसे, प्रभाग क्रमांक 9 मधून मी इलेक्शन लढवित आहे. सगळ्यात महत्त्वाचं इलेक्शन थांबायचं मत, कारण की प्रभागातील ज्या गोष्टी थांबलेल्या आहेत त्या पूर्ण करून देण्यासाठी मी थांबलेलो आहे, जेणेकरून सगळ्यांना सोयीस्कर होईल. आणि माझ्यासमोर अंगणवाडीचा एक विषय आहे, तो अंगणवाडी मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये उघडण्यासाठी प्रयत्न करेन. राहिला विषय गटारीचा, गटारी नाले असू देत, ते सगळं स्वच्छता स्वच्छता अभियान राबवेन. आणि राहिला कुत्र्याचा विषय, कुत्र्यांसाठी एक लसीकरण योजना चालू करेन. आणि चा विषय आहे तो हायमॅक्स मी गल्ली बोळातून मी उभा करेन, जेणेकरून स्त्री कुठलीही न डगमगता त्या रोडमधून जाण्यासाठी तात्पर महिला सुरक्षेसाठी मी हायमॅक्स बसवेन, जेणेकरून स्त्री रात्रीचं कधी पण आली तर ती बिनधास्त जाऊन घरात जाईल, ह्या ह्या प्रयत्न करेन मी. विधवा महिला आहेत त्यांच्या पेन्शनसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी मी नगरपालिकेसाठी जे काही करता, नगरपालिका शाळेसाठी काही जे करता येईल ते प्रयत्न करेन व जे गरीब लोक आहेत ते त्यांच्या शाळेच्या बससाठी मी पाससाठी धडपडेन व ते पूर्ण करेन.